नमस्कार, मी देवा राखुंडे. Pune ग्रामीण Police दलात कार्यरत असलेले Police हवालदार विष्णू केमदारणे काल मंगळवारी सकाळी पहाटेपासून त्यांच्या राहत्या घरातून बेपत्ता झालेत. इंदापूर Police ठाण्याच्या Police चाळ म्हणजे वसाहतीमध्ये ते आणि त्यांचं कुटुंब राहत होतं. मात्र काल सकाळी पहाटेपासून ते बेपत्ता असल्याचं त्यांच्या घरातील कुटुंबियांच्या लक्षात आलं आणि त्यानंतर त्यांच्या पत्नी प्रियंका केमदारणे यांनी इंदापूर Police ठाण्यामध्ये तशी तक्रार देखील दाखल केलेली आहे आणि यामुळं एकूणच Police खात्यामध्ये खळबळ उडाली आहे. त्याचं कारण असं आहे की विष्णू केमदारणे यांनी एक चिठ्ठी लिहून ठेवलेली आहे आणि ती चिठ्ठी त्यांच्या कुटुंबियांना भेटलेली आहे, ती पोलिसांना देखील सुपूर्द करण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये स्पष्ट उल्लेख करण्यात आला आहे की वरिष्ठ अधिकारी Police निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांच्याकडून मला जीवे मारण्याची धमकी दिली जाते, मला मानसिक त्रास दिला जातो. यासोबतच Police हवालदार रासकर आणि Police कॉन्स्टेबल सूर्यवंशी यांचाही त्यामध्ये उल्लेख केलेला आहे की यांच्यामुळेच हे सर्व घडतंय. एकंदरीत या सर्व प्रकरणामुळे Police खात्यात एक खळबळ उडालेली आहे. आता या घटनेला जवळपास चोवीस तास पूर्ण झालेत, अद्यापपर्यंत केमदारणे यांचा शोध लागलेला नाही आहे. या सर्व प्रकरणावर उपविभागीय Police अधिकारी डॉक्टर सुदर्शन राठोड यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे की प्रियंका केमदारणे यांची तक्रार Police खात्यानं दाखल करून घेतलेली आहे आणि विष्णू केमदारणे यांचा शोध लावण्यासाठी Police पथक देखील तयार करण्यात आलं आहे. जे काही आरोप त्यांनी आपल्या या चिठ्ठीमधून केलेत या आरोपांची वरिष्ठ स्तरावरून चौकशी केली जाईल आणि त्याप्रमाणे जो काही अहवाल असेल तो वरिष्ठ खात्याला, वरिष्ठ अधिकाऱ्यांना तो पाठवला जाईल. तर प्रश्न आहे की केमदारणे गायब का झाले आणि केमदारणे सध्या कुठे आहेत, त्यांचा कोणाशी संपर्क होतोय का किंवा त्यांच्या घरच्यांचा त्यांच्याशी संपर्क होतोय का? माझ्याबरोबर त्यांच्या पत्नी प्रियंका केमदारणे आहेत. काल ज्यावेळी तुमच्या निदर्शनास आलं की तुमचे पती हे घरात नाहीत, त्यानंतर तुम्ही काय केलं, नेमकं त्या परिस्थितीत काय घडलं होतं?
मला सकाळी उठल्यापासून समजलं की माझे पती नाहीत म्हणून. सात वाजता मी उठले तेव्हा मग बघितलं.
हम्म
मग मी बरेच आठ वाजता नाहीत आले मला, त्यांना कॉन्टॅक्ट केला, त्यांचा काही नंबर लागला नाही. त्यांच्या मित्रांना बरेच एकदा फोन फोन करून विचारपूस केली.
हम्म
नंतर मी सा आठ वाजता बघितलं तर माझ्या मोबाईलवर एक रेकॉर्डिंग आणि चिठ्ठी पाठवली होती. त्या चिठ्ठी त्या चिठ्ठीमध्ये की प्रियंका मी असं घर सोडून जात आहे आणि सूर्य सूर्यवंशी रासकर आणि पी I साहेबांच्या त्रासाला कंटाळून मी घर सोडून जात आहे.
काय होतं त्या चिठ्ठीमध्ये? हम्म ती चिठ्ठी तुम्हाला भेटली का? त्यामध्ये जे काही लिहिलं हम्म
चिठ्ठी आधी मी मोबाईलवर बघितली, नंतर मी घरात शोध घेतल्यावर मला बेडच्या ड्रॉवरमध्ये ती चिठ्ठी सापडली.
हम्म त्याच्यामधून थेट जीवे मारण्याची धमकी मला दिली जाते असा उल्लेख आहे.
हां, त्या रेकॉर्डिंगमध्ये साहेबा पी I साहेबांचं म्हणणं आहे, म्हणजे पी I साहेबांनी थेट धमकी दिली की तुला इथून पुढे नोकरी करू देणार नाही, उद्ध्वस्त करून टाकेल, गाडून टाकेल.
हम्म हम्म यापूर्वी कधी असं घडलं होतं का? म्हणजे जसं की तुमची काल तुम्ही फिर्याद दाखल केली, त्या फिर्यादीमध्ये एक मुद्दा तुम्ही मांडलेला आहे की यापूर्वी ते अशा पद्धतीने घरातून गेले होते आणि मग
ते घरातून ह्याच्यापूर्वी गेले होते, ते पण आमचं कौटुंबिक अडचण असल्यामुळे गेले होते.
हम्म
ते का आदल्या दिवशी गेले, दुसऱ्या दिवशी मी मिसिंग दाखल केली, ते तिसऱ्या दिवशी परत आले माघारी.
हम्म हम्म आता चोवीस तास झालेत, काय तुम्ही शोधात त्यांचा प्रयत्न केला शोधण्याचा काय नातेवाईकांशी?
मी बरेच बरेच पाहुण्या रावळ्यासनी कॉन्टॅक्ट केले, बरेच जणांचे मला कालची कालच्या ह्याच्या बातमीनुसार मला बरेच जणांचे कॉन फोन होते की काय झाले, तुमचं वैयक्तिक काय भांडण होतं का, तो कशामुळे गेलाय, तो ते आम त्यांच्या घरच्यांचं म्हणणं आलं की तो आम्हाला का सांगितलं नाही, पण हे मलाच माहिती नव्हतं तर मी कुणाला सांगणार नाही का.
हम्म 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 तुम्हाला असं काय माहित नव्हतं घरामध्ये की एवढं सगळं घडतंय, त्यांना धमकी दिली जाते आणि ते ट्रेसमध्ये आहेत, मग तुम्ही कधी विचारलं नाही का त्यांना की काय होतंय बाबा नेमकं?
नाही नाही ते मी गावाकडं मी विचार विचारलं त्यांना एकदा दोनदा, पण फक्त ते म्हणले मी सुट्टीवर आहे, पेमेंट झालं नाही तेव्हा बी मी विचारलं की मुलांना शाळेला घालायचं आहे, तुमचं पेमेंट म्हणजे पैसे पाहिजे, तर ते म्हणले पेमेंट झालं नाही.
हम्म.
मग एवढंच, बाकीचं काहीच मग बोललेच नाही ते मला काही. कालच्या ज्या रेकॉर्डिंगनुसारच मला सगळं माहिती आहे. आणि मी जवळजवळ गेल्या पंचवीस तारखेपासून काल शनिवारपर्यंत मी गावीच होती, कंदर गावीच होती.
इंदापूर पोलीस ठाण्याकडून त्यांना सत्तावीस एप्रिललाच मुक्त करण्यात आलं होतं अशी माहिती आता पुढे येते. मग सत्तावीस एप्रिल पासून पुढे ते तुमच्यासोबत होते, मग या मधल्या कालावधीमध्ये या सर्व घटनेबद्दल काय तुमची चर्चा अशी थोडीही झाली नाही?
नाही नाही काहीच बोलले नाही ते, म्हणजे खात्याबाबतीत काही बोलले नाही, फक्त ते दोनदा मला सांगून गेले की मी Baramati ला चालले, बाकीचं काहीच नाही.
हम्म.
आणि ते दिसत होते ते टेन्शनमध्ये, ते त्याच्यामुळं मी वैयक्तिक त्यांना कोणता त्रास दिला नाही की जेणेकरून आपल्यामुळं त्यांना एक त्रास नको म्हणून.
बरं, आता जवळपास चोवीस तास पूर्ण झाले, काल सकाळपासून हे सर्व चालू आहे आणि सर्व स्तरातून शोध घेतला जातोय. अर्थात तुम्ही तशी तक्रार दाखल केली, पोलीस त्यांचं काम करतील. त्यांचा त्यांच्या मित्रांशी किंवा कोणाशी संपर्क होतोय का ह्या संदर्भात काय अपडेट आली का?
नाही, त्यांचा कोणाशी संपर्क होतोय का नाही मला काही माहिती नाही, माझ्यापर्यंत तर अजून कोणती माहिती आलेली नाही.
बरं.
जरी माझ्यापर्यंत काही त्यांची माहिती आली की ते इथं आहेत काय, तर मी स्वतः जाऊन पोलीस स्टेशनला कळवेल की आले.
हम्म. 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 पोलीस खात्याने काय तुमच्याशी संपर्क केला का? कारण काल तुम्ही त्या संदर्भात तुमची मिसिंगची कंप्लेंट दाखल केली आणि मग आज सकाळपर्यंत हे हा वेळ गेलेला आहे चोवीस तास. या चोवीस तासात पोलीस खात्याचे कोण वरिष्ठ अधिकारी असतील किंवा तपास अधिकारी असतील यांचं तुमचं काय बोलणं झालं का या केस संदर्भात?
तपास तपास अधिकारी मॅडम पाटील मॅडम त्यांनी मला रात्री बोलवलं सहा साडेसहा वाजता.
हम्म.
त्यांनी मला फोन केला होता की तुम्ही या पोलीस स्टेशनला.
हम्म. हम्म.
मी गेले, त्यांनी फक्त माझ्याकडून घेतलं की तुम्ही कोणत्या कोणाकोणाला कॉन्टॅक्ट केला आहे, एवढं त्यांनी माझ्याकडून घेतलं.
हम्म. काय या घटनेला एकंदरीत कोण जबाबदार तुम्हाला म्हणायचं का? तुमच्या नजरेतून काय परिस्थिती?
त्या चिठ्ठीवरूनच समजते ना त्याला पी I Kokane आणि ते सूर्यवंशी रासकर.
हं. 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 तुम्हाला असं वाटत नाही का की या सर्व गोष्टींमधून निघून जाणं हा पर्याय नव्हता? जर एवढा त्रास होत होता तर ते त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना पण बोलू शकले असते.
हा मग
उपविभागीय Police अधिकारी होते, अप्पर Police अधीक्षक होते, नव्याने नियुक्त पदभार स्वीकारलेले गिल सर होते जे आता Police Pune ग्रामीणचे अधीक्षक आहेत, तर त्या ठिकाणी ते जाणं उचित होतं.
हम्म हम्म हा माझं पण म्हणणं आहे की तुमच्याकडे एवढं म्हणजे माझ्या मिस्टरांकडे पुरावा होता ना, तर त्यांनी वरिष्ठांकडे जायला पाहिजे होतं आणि त्यांनी म्हणजे आमची काळजी करायला पाहिजे होती, त्यांनी निघून नाही जाय जायला पाहिजे होतं असं माझं म्हणणं आहे.
बरं, तर काय मागणी आहे तुमची? कारण काल तुम्ही Police स्टेशनमध्ये आलात, तुम्ही थोडा ट्रेसमध्ये होता आणि तुम्ही अशीही माध्यमांना प्रतिक्रिया दिली की जर ते भेटले नाही तर मी माझ्या मुलाबाळांचंही तिथे आत्महत्या करेन.
मग मी माझा नवरा नाही भेटला, मी बाकीच्यांना काय करणार? आणि मला दोन मुलं आहेत, मी त्यांचा पुढं कसं सांभाळ करू एकटी?
हम्म.
नोकरी खातर माझा नवरा जर हे करत असेल तर मग काय करणार? तो जर तो आत्ता सुखरूप असला तर बरं आहे, पण त्याच्या जीवाचं बरं वाईट झालं मी एकटी काय करणार?
हम्म, हम्म,
तो एवढ्या टेन्शनमध्ये गेलाय की आता मला Police स्टेशनला खाली गेल्यापासून समजतंय की हे महिना झालं चाललं होतं, पण मला ह्याच्या अद्याप मला काय कल्पना
हम्म. महिनाभरात तुम्हाला कुठून अशी कुणकुण नाही लागली असा त्रास दिला जातोय तसं? कारण तुम्ही वसाहतीत सगळे लोक राहता, प्रत्येकाची फॅमिली Police खात्यातली आहे, तुम्ही शेजारी असता, मग चर्चा होतात महिलांच्या.
नाही. नाही, मी जर इथं असते ना, मी मी इंदापूरमध्ये जर असते ना तर मला ही खबर लागली असती, पण मी इंदापूरलाच नव्हती.
हम्म. हम्म.
मी गेल्या पंचवीस तारखेपासून गावची यात्रा आहे म्हणून मी गावाकडे गेले होते ना कंदरला.
हम्म.
मग मी गेले शनिवारी आले. शनिवारी आल्यापासून पण माझं घरातलंच काम चाललं होतं ना, बरेच दिवस झालं घर बंद असल्यामुळे माझं घरातलं काम चाललं होतं.
हम्म, हम्म.
त्याच्या त्याच्या व्यतिरिक्त मला म्हणजे ते काही बोलले बी नाही काय नाही. पण शाळा दोन तारखेपासून अकॅडमीला आहेत माझी मुलं, शाळा दोन तारखेपासून अकॅडमी चालली तेव्हापासून मी दोनदा म्हणलं त्यांना आपण इंदापूरला जाऊ, जावं लागेल, शाळा चालू झाली शाळा चालू झाली, तरी ते त्याच्यावर त्यांचं काही उत्तरच आलं नाही.
हम्म.
जाऊ जाऊ म्हणले. मग मी शनिवारी त्यांना काय चार वाजता इकडे घेऊन आले इंदापूरला.
खूप खूप धन्यवाद. तर या होत्या Police हवालदार विष्णू केमदारणे यांच्या पत्नी. कालपासून ते बेपत्ता आहेत आणि आता Police खातं देखील या सर्व प्रकरणाची वरिष्ठ स्तरावरून चौकशी करणार आहे की नेमकं काय घडलंय आणि कशामुळं विष्णू केमदारणे यांनी हे टोकाचं पाऊल उचललेलं आहे. अर्थात आपण अपेक्षा करूया ते सुखरूप असतील आणि लवकरात लवकर ते या ठिकाणी आपल्या कुटुंबाला भेटतील, माघार येतील आणि आपल्या अडचणी ज्या आहेत ते वरिष्ठांपुढे मांडतील आणि त्यातून मार्ग काढतील.